Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगरपालिका निवडणुकीत मोठा भुजाल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अटकेत, राजकीय वातावरण तापले. निवडणूक रणधुमाळीत धक्कादायक घडामोड, उमेदवारांच्या अटकेने राजकीय समीकरणे ढवळून निघाली. नवापूर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांना गुजरात पोलिसांनी केली अटक. तब्बल 25 गुन्ह्यांमध्ये मोस्ट वॉन्टेड असलेल्या विश्वास बडोगे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. तापी जिल्ह्यातील उच्छल येथे राज्य देखरेख कक्षाच्या विशेष पथकाने रचलेल्या काटेकोर सापळ्यातून ही कारवाई करण्यात आली. बडोगेच्या अटकेसाठी गुजरात पोलिसांनी 25,000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. 2018 पासून अवैध दारू तस्करीत सक्रिय असलेले बडोगे हा महाराष्ट्रातून गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर दारू पुरवठा करणारा प्रमुख असल्याचे बोलले जाते. सोनगड भरूच मार्गाचा वापर करून तस्करी, नवापुरातील दोन परवानाधारक वाईन शॉपमार्फत अवैध हालचाली, तसेच दमन गोवा येथून मोठ्या प्रमाणावर मद्य मागवून सुरत, तापी आणि दक्षिण गुजरातमधील बेकायदेशीर विक्रेत्यांना पुरवठा करणारे विस्तृत जाळे उभारले असल्याचे बोलले जाते. त्यांच्या नावावर 75हून अधिक बेकायदेशीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. राज्य देखरेख कक्षाला मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार बडोगे उच्छल तालुक्यातील भडभुंजा गाव बसस्टँड परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्याने विशेष पथक तात्काळ सक्रिय झाले. परिसरात कसून पाहणी करून योग्य वेळी सापळा रचला आणि कोणतीही धावपळ न होता त्याला जेरबंद करण्यात आले. अटकेनंतर झालेल्या प्राथमिक चौकशीत बडोगेने आपल्या तस्करीच्या व्यवहारांबाबत आणि सीमारेषेचा गैरवापर करून मद्याची वाहतूक केल्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. त्याच्या अटकेमुळे गुजरात महाराष्ट्र सीमावर्ती परिसरातील दारू तस्करीच्या मोठ्या साखळीला मोठा तडा जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या 4 वर्षापासून फरार राहून पोलिसांना सातत्याने चकवा देणाऱ्या या आरोपीला पकडण्यात आले. नवापूर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांना गुजरात पोलिसांनी अटक केल्याने नवापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नवापूर येथे जिल्हा विकास आघाडी नेते माजी आमदार शरद गावित यांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. नवापूर पालिका निवडणुकीत यापुढे काय रणनीती आखली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.